नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये एक नवा विषय घेऊन आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर आजचा विषय आहे की युजर नेम पासवर्ड जर हरवला तर काय करावे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे तुमचा युजर ID आहे म्हणजे जे MKID आहे ते तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आणि जर MKID नसेल तर तुमचा मोबाईल नंबर हा तुमच्या ज्या अर्जाला आहे तो लिंक असणं गरजेचं आहे. तर त्याची कशी सुरुवात करायची ते स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर युजर ID असेल म्हणजे तुमचा ॲप्लिकेशन ID म्हणजेच MKID असेल तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आपण तो रिसेट कसा करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपला आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे युजर नेम ID password विसरला तर काय करावे तर आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमची जी सोलारची जी वेबसाईट आहे ते वेबसाईट मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. त्या स्क्रीनवरती तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण करू शकता. ते कसं करायचं ते आपण जाणून घेऊया. तर तुमचा जो सोलार कृषी पंप योजनेचा जो तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला असेल, तुम्हाला ते MKID आलेला असेल तर MKID आल्यानंतर तुम्हाला तो MKIDचा मेसेज असेल त्या मेसेजवरती जाऊन तो MKID तुम्ही एका पेजवरती लिहून घ्या. आणि तुम्हाला जे तुमचं क्रोम ब्राउझर आहे त्या क्रोम ब्राउझरमध्ये सर्च करायचं आहे मेडा बेनिफिशियरी, ठीक आहे, असं सर्च करायचं. मी तुम्हाला स्पेलिंग वाचून दाखवतो, MEDA BENECIARY, ठीक आहे. अशी वेबसाईट आहे. जी पहिली वेबसाईट आहे ती महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी, ठीक आहे. याच्यावरती क्लिक करायचं, त्याच्या खाली ते लिहिलेलं असेल बघा kusummahaurja.com beneficiary, ठीक आहे. आणि ते मोठ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसून जाईल Maharashtra energy deployment energy MEDA beneficiary. याच्यावरती तुम्ही क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं एक पेज येईल. असं पेज आल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, ठीक आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यावर तुम्हाला पासवर्ड विसरला आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं, ठीक आहे. फॉरगेट पासवर्डवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा इथे ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, ठीक आहे. ॲप्लिकेशन नंबर टाका. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यावर तुम्हाला इथे रिसेटवरती क्लिक करायचं आहे. रिसेटवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक SMS येईल, ठीक आहे. SMS आल्यानंतर तुम्हाला तो OTP submit करायचा आहे. OTP submit केल्यानंतर तुम्हाला न्यू पासवर्ड म्हणून एक ऑप्शन येईल, तिथे तुम्ही न्यू पासवर्ड क्रिएट करू शकता, ठीक आहे. तर MKID असल्यानंतर तुम्ही असं करू शकता.
आणि समजा जर तुमच्याकडे MKID पण नाही आणि पासवर्ड पण नाही, ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, परत याच वेबसाईटवरती जायचं आहे. ठीक आहे, जर तुमचा MKID पण विसरला आहे, तुमचा पासपोर्ट पण विसरला आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खाली फॉरगेट पासवर्डच्या खाली एक ऑप्शन दिलेलं आहे resend user name and password. ठीक आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकायचा आहे, जर तुमचा मोबाईल नंबर असेल. ठीक आहे, तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. ठीक आहे, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर टाका, तुमचं रिसेंडवर सबमिट करा. ठीक आहे, सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर त्या OTPमध्ये तुम्हाला तुमचा युजर नेम हा तुमच्या SMSद्वारे येऊन जाईल, डिफॉल्ट पासवर्ड होईल. पासवर्ड आल्यानंतर तुम्हाला तो पासवर्ड नवीन जनरेट करायचा, कारण तो डिफॉल्ट पासवर्ड असल्यामुळे तो काही तासांमध्ये डिलीट होऊन जाईल. तर ठीक आहे, तुमच्या मोबाईलवरती तुमचा जो MKID आहे तो तुमचा मेसेज येऊन जाईल, पण तुम्हाला मोबाईल नंबर असणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की MKID विसरला, पासवर्ड विसरला तर काय करावे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील समजा MKIDच्या संदर्भात तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्याच्या संदर्भात आम्ही व्हिडिओ बनवू, तुमची समस्या असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करू. कारण ही सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात आपण जे माहिती आहे ते थोडक्यात देण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढंच देण्याचा प्रयत्न करतो. एक्स्ट्रा आपल्याला माहीत नसेल ते आपण गोष्टी सांगत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जी गोष्ट आपल्याला कमेंटमध्ये येते त्याच्यावरतीच आपण थोडं अभ्यास करून ते जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.